Shiv Shambhu Agro Farms या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संगमनेरी शेळी ही महाराष्ट्र, भारतातील अहमदनगर, पुणे, नाशिक जिल्हे येथील एक लहान ते मध्यम दुहेरी उद्देशाची जात आहे, जी तिच्या लवचिकतेसाठी, जलद पुनरुत्पादनासाठी आणि दूध आणि मांसासाठी योग्यतेसाठी ओळखली जाते. शारीरिक गुणधर्म. रंग. संगमनेरी शेळ्यामध्ये पांढरा 66%, पांढरट तांबडा आणि तांबडा 16% रंग आढळतो. नाक तांबडे काळा रंग आढळतो. पाय काळे तांबडा रंग आढळतो. शिंगे अंदाजे 8 ते 12% शेळ्या ह्या बिनशिंगी आढळतात. उर्वरित शेळ्यांमध्ये शिंगे आढळतात. शिंगाचा आकार सरळ मागे वळलेली आढळतात. कान. कान प्रामुख्याने लोंबकळणारे, परंतु काही शेळ्यांमध्ये उभे किंवा समांतर आढळतात. कपाळ प्रामुख्याने बहिर्वक्र आणि सपाट. दाढी. संगमनेरी शेळ्यांमध्ये अगदी तुरळक प्रमाणात दाढी आढळते. शेपटी. शेपटी बाकदार आणि सरासरी लांबी 18.46 प्लस 0.25 सेमी आढळते. स्तन गोलाकार 42%, वाडक्यासारखे 25%, लोंबकळणारे 22% आढळतात. स्तनाग्रे गोलाकार आणि टोकदार आढळतात.
पैदाशीचे गुणवैशिष्ट्ये. वयात येणे 245 दिवस. प्रथम माजावर येण्याचे वय 248 दिवस. प्रथम गाभण जाण्याचे वय 287 दिवस. प्रथम विताचे वय 432 दिवस. माजाचा कालावधी 41.73 तास. दोन माजांमधील अंतर 23.88 दिवस. दोन वेतांमधील अंतर 23.88 दिवस. जन्मणाऱ्या करडांची टक्केवारी 1.62 दिवस. जन्मणाऱ्या करडांची टक्केवारी 1 1 42.25%, 2 जुडे 54.23%, 3 तिळे 2.81%, 4 4 0.70%. दूध 80 लिटर्स दूध उत्पादन 90 दिवसाच्या वेतामध्ये आढळते.